शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांचे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना समोर आली आहे. सुषमा अंधारे यांना सभेसाठी घ्यायला आलेले हेलिकॉप्टर रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये क्रॅश झालं आहे. या घटनेमध्ये पायलट आणि त्याचा असिस्टंट सुखरूप आहेत. अपघाताच्या वेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातामध्ये हेलिकॉप्टरचे मोठे नुकसान झाले आहे. सुषमा अंधारे गुरुवारी महाड येथे सभेसाठी आल्या होत्या. या ठिकाणची सभा आटोपून त्या आज बारामतीमध्ये होणाऱ्या महिला मेळाव्यासाठी निघाल्या होत्या. हेलिकॉप्टरनं त्या मेळाव्यासाठी जाणार होत्या. सुषमा अंधारे आणि त्यांचा भाऊ या हेलिकॉप्टरमधून प्रवास करणार होते. पण हा प्रवास करण्यापूर्वीच त्यांना न्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना घडली. सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर लँड होत होते, तेव्हा अचानक हे हेलिकॉप्टर क्रॅश झाले. हेलिकॉप्टर क्रॅश होतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये दिसत आहे की पायलट हेलिकॉप्टर लँड करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचवेळी अचानक मोठा आवाज होतो आणि हेलिकॉप्टर कोसळते. ही घटना कशामुळे घडली याचं कारण अद्याप समोर आलं नाही. पण या घटनेमध्ये हेलिकॉप्टरमध्ये असणारा पायलट आणि त्याचा असिस्टंट सुखरूप आहे. या घटनेनंतर सुषमा अंधारे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. सांगितले की, मला बारामतीला महिला मेळाव्यासाठी जायचं होतं. संध्याकाळी मंडणगडमध्ये रॅली होणार आहे, त्यामुळे परत यायचं होतं. 9 वाजता हेलिकॉप्टर टेक ऑफ होणार होते, पण हेलिकॉप्टरला बराच वेळ लँडिंग व्हायला लागला आणि अचानक ते पडले. आम्हाला 2 ते 4 मिनिटं काही कळले नाही. आतल्या माणसांचं काय झालं असेल याची मला चिंता होती, पण कॅप्टन आणि त्याचा असिस्टंट सुरक्षित आहेत. तसंच मी आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही या विमानातून प्रवास करणार होतो. आम्ही सर्वजण सुखरूप आहोत, त्यामुळे चिंता नसावी. नेमकं काय घडलं हेच कळालं नाही. आता अपघाताचं कारण आत्ताच सांगता येणार नाही, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. पण या घटनेमुळे घटनास्थळी उपस्थित असलेल्या सर्वांनाच धक्का बसला.
च्या उपनेत्या सन्मान्य सुषमाताई अंधारे या महाडवरून बारामतीकडे जाण्यासाठी आज हेलिकॉप्टर त्यांना न्यायला आलं होतं. परंतु या चिचकर ग्राउंडवर ज्या वेळेला लँडिंग होत होतं त्यावेळेला शासनाचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित नव्हता. ना आपल्या फायर फायटरची कुठलीही व्यवस्था नव्हती, ना वैद्यकीय व्यवस्था नव्हती, ॲम्ब्युलन्स नव्हती, कुठलेही जबाबदार अधिकारी या ठिकाणी नव्हते. हे आत्ता BNCचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे 1.5 तासानंतर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वैद्यकीय सुविधा देखील आत्ता पोहोचलेली आहे. याला काय म्हणायचं? या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या घटनेची जी सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी या ठिकाणी या घटनेला जबाबदार असतील किंवा निष्काळजीपणा ज्या अधिकाऱ्यांचा असेल त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशा प्रकारची मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या ठिकाणी करतोय.